हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला, चहाचा टाइम झालाय भावा बहिणींनो. योगी आली, योगी तालुक्यात आली योगी. आता पुरी बिलाय खुश झाले ते. हे काय, एक तर डान्स करू करू जाम झाली या. स्वच्छ केलंय घर, मावशीला कसं दिसलं पाहिजे म्हणल्या गोडवानी. आज लय साफसफाई चालली होती भावा बहिणीनं, मन लावून, नाही तर लय जीवाला आल्यावानी काम करते त्या. आज लय मन लावून चाललं होतं. हे काय, इथं तर डोळं झोप झोपीला झाले का काय? तर म्हणते ते मावशी आली, मला लय आनंद झालाय बाया, किती दिसात ना मावशी आली आमची. नुसतं आनंदून गेले ते आनंदून. हा.
पिलू ताई म्हणत होती, तुझ्या बर्थडेला मावशीच नाही येणार, माझ्या बर्थडेला येणार.
बघा, ती टाक तिथं, टाक तिथं. ती पाय पुसायचं. तर सगळी साफसफाई झालेली आहे मस्तपैकी. अशी साफसफाई केली. मी बी उश्या जरा फाटल्या होत्या, उश्या शिवल्या. हे काय इथं पेटीन कोपऱ्यात कॅरेट दिल्या ती ठेवून. ती काढली होती ना भाजीपाल्याला भाग, त्याच्यामुळं बाहेर. तर भावा बहिणीनं, आता चहा प्यायचा आहे मला मस्तपैकी. योगी तिचं मिस्टर आल्या तर बरं का, तालुक्यात आल्या ती. तर म्हणलं येताना वांगी घेऊन ये, भरलेलं वांग करती. तिला लय आवडतं मी केलेलं वांग. तुमच्या पूनमताईच्या हाताचं वांग लय आवडतं. तर आता काय मी तालुक्याला गेलीच नाही. आज जावं म्हणलं होतं, पण काय झालं, माझं जरा हातपाय थरथर कापायचं, चक्कर यायची म्हणून मी काय गेले नाही भाऊ बहिणींना.
आणि त्याच्यात पाऊस पण होता.
आणि त्यात पाऊस पण होता, त्याच्यामुळं मग काय गेलीच नाही तालुक्याला. आता उद्या शिवाद्याचा बड्डे आहे वाल्यावर जावं लागल. तर कसं वाटतंय मावशी येणार आहे?
चांगलं.
हा.
चांगलं.
बघा कसं वाटतंय. बघू आता मावशी आल्या तर दाखवीनच तुम्हाला. बाहेरचं वातावरण,
आले का?
पावसाचं वातावरण आहे बाहेर, आहे का?
पाऊस आली? नाही. आधी म्हणते की नाही.
सरक, सोड सोड मला थोडं.
कसं वाटतंय? ही पोरगी तर कवा मन लावून काम करत नाही, पण आज मन लावून मावशी यायची म्हणून काम केलंय. होय.
मावशी येत नाही अजून.
चांगलं घर दिसलं पाहिजे मावशीला.
हा, टापटीप दिसली पाहिजे.
टाकते.
हे का, हिला तर किती तर डान्स करू वाटायला लागलाय. हे काय टापटीप केलंय सगळं. लय राडा झाला होता भाऊ बहिणीनं घरात, काय सांगायचंय. ह्या पुरी कुठली कुठं ठेवून देते ते ना, त्याच्यामुळं तरी हो का भांडी नीटनाटकी रेकला नाही तर हो का कशी लावले ती, आहे का?
मम्मी, ही काय टोकरी आहे ही.
हा, राहू दे कशाची बी. सगळं स्वच्छ स्वच्छ करलंय आता.
हे काय इकडं बी. अगं अगं, काय मी म्हणलं पडलं का काय? अपूर्वा, चहा ठेवू गडे थोडा, मला लय कस तरी होत या. जड येत आहे वा डोकं आणि माझं. लय गोड नको करू, सपाकच कर. हो का इकडं?
मला पण प्यायची आहे.
पिलू ताईला प्यायचा का इचर?
पिलूताई! नको म्हणती या.
दादा करते मम्मी. काकाला मावशीला बी परत आल्यावर परत करावं लागेल.
हा, ही काय येत्यालाच आता ती. हो का सगळं नीटनाटकं उशा शिवल्या नव्या मी. <coughs> अशा शिवल्या उश्या, त्याला फाटल्या होत्या. बाहेर पावसाचं नुसतं हे होतंय वातावरण.
आता बाजार केला असून आता निघाले असते.
कशाचा बाजार अजून?
वांग घेतले असते.
वांगी घेऊन ये म्हणलं होतं, बऱ्याच दिवस झाले मी बी नाही तर आणली वांगी. नाही आणली होती पण काय वांग झणझणीत खायला भेटाना भाऊ बहिणीला.
<laughs> मग तिकडून आली, मी इकडून आली मागून. आणि का?
हे काय असं लावले ती पोरीने भांडी. लय राडा कुठं बी करून ठेवते ते. त्यांनीच केलेला राडा आहे बरं का.
आणि आम्ही चावली.
ही झाला बंगला तयार आपला, हो का? केला नवऱ्याने तयार भांडत भांडत मला. होय शिवण्या, तुझ्या पप्पाने मला भांडत भांडत केलं तयार.
हा. केला.
हा.
हा.
बरं, किती खुशी वाटते तुला?
लय लय लय.
मावशी येणार आहे.
हा, लय वाटत.
हा.
लय वाटत.
तिला वाटतंय कवा मी गळ्यात पडन, मावशी आल्यावर कवा मी गळ्यात पडन असं झालंय. तरी लवकरच आली, पावसा पाण्याची निघाली होती पण लवकरच आली. चहा पिते आता भाऊ बहिणीनं. बसली होती खुर्ची मी बी. शिवण्याचा चाललाय डॅन्स. मी बी वाट बघते कवाशी किती कवाशी किती.
आता लांब आहे ना, जवळ नाही, त्याच्यामुळं मग होतं थोडा टाइम लागल, पण येईल. होय. मावशी आली. मावशीचं गाणं म्हण जरा.
मावशी आली, मावशी गेली.
ये ग ये ग मावशी, माझी आली मावशी, असं गाणं म्हण ना.
ए ग काय?
ये ग ये ग मावशी, माझी आली मावशी.
ए ग ए ग मावशी, आली मावशी.
माझी मावशी आली. त्या का सारखी रस्त्याकडे जाऊन बघते, सारखी रस्त्याकडे जाऊन बघते. ही बी म्हणती मी आले आल्या गळ्यातच पडणार, गळ्यात पडणार म्हणती मावशी आली की. होय.
हा.
लय भेटू वाटलंय तिला मावशी, लय दिवस झालं ना भेटलेले. इथं नाचतीच बाय. अगं पडची लय डान्स करता करता आणि काय 100 वेळाच रस्त्याकडे बघितल्यावर येणार आहे बाई ती, येईल की.
झाडून घ्यायचे पत्र. तो तिने कुठे ठेवलं?
डोकं फिरलं या शिवण्याचं, डोकं फिरलं या शिवण्याचं, डोकं फिरलं या शिवण्या म्हणती डोकं फिरलं या.
नाही मम्मी, नाही डोकं फिरलं.
डोकं फिरलं या शिवण्याचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या शिवण्याचं, डोकं फिरलं या,
नाही फिरलं.
डोकं फिरलं या शिवण्याचं, डोकं फिरलं या. हे शिवण्याचं डोकं फिरलं या, शिवण्याचं डोकं फिरलं या. आली भावा बहिणीनं तालुक्यात आली योगी बर का, निघाली आता घराकड. वांगे नाही तर राव आणली योगीने. म्हणलं होतं चांगलं झणझणीत वांग करावं, पण जाऊन दे आता, उद्या सोमवार आहे, उद्या आणावं लागल बाजारावनी.
हा, उद्या माझा बर्थडे आहे ना, केक आणायला चालली ना मग.
हा तर भावा बहिणीनं अजून तुम्हाला सांगती, योगी आपलं योगी तर आली, पण आई परत राजूची फॅमिली आई आवे आली असती तर अजून बरं वाटलं असतं बरं का, पण त्यांना नाही एवढंही, ती नाही ती येत कवा. आता पाऊस पाणी बी चालू आहे. चहा आणलाय, ठेव ठेव ठेव, थांब बिताडाकडेच बसते, थांब. चहा आणलाय अपूर्वाने, चहा प्यायला या.
अगं
अगं सर ना.
बस
आणि इकडं. तर राजूची पण जरा ताना ताण चालली वाटतं, तर नाही आली त्यो पण नाही आला. आता म्हणलं होतं मायरू येईल पुरे, मायरूला पण बऱ्याच दिवस झालं होतं मायरूला पण. अगं अगं भाजलं का? मायरूला पण इकडं यायची आठवण होत होती आणि आईला म्हणलं होतं ये. आता इथं आल्यावर काय तिला दवाखान्यात ह्याच्यात न्यायची नाही का? पण तिला तिचं घरच सुटत नाही भावा बहिणीनं, तर काय करायचं? तर ती आली असती तर बरं वाटलं असतं. तिला इकडे यायचं म्हणलं की तिच्या अंगावर काटा येतो. जाऊन द्या, नाही आली तर नाही आली. जास्त मग मी बी नाही फोर्स करत, मी बी सोडून दिलंय भावा बहिणीनं. आलं तर आलं. आता हिला ये बोलावली तर ही आली लगेच योगी, पण ती नाही तर आली, नाही तर आली तर नाही येऊन दे, आता काय करायचं. तर चहा प्यायला या सगळ्या भावा बहिणींनी. चहा पिती आता मस्तपैकी. ती बी <clears throat> निघाली, पावसाने भिजली सगळी, गाराटली चांगली.
गडगड गडगड आवाज येतोय.
पण काही म्हणा भावा बहिणीनं, आय आव्या राजू, राजूची फॅमिली आली असती तर बरं वाटलं असतं अजून बी. सगळी एकत्र म्हणजे छान वाटलं असतं शिवण्याचा बर्थडे एन्जॉय करायला. होय शिवण्या, हा वाढदिवस नाही मोठा आपला केला तरी पण छोटा का होईना, पण <clears throat> सगळी फॅमिली एकत्र असल्यावर कसं बरं वाटतं ना जरा, सगळी एकत्र असल्यावर. एक आता मेकअप करते, मावशीला गोडवाने दिसायला लाग पाहिजे ना, भारी दिसावी म्हणून.
माझ्या तर आधीच आहे.
मला तर थंडच वाजायला लागली हो का. रात्रीच 999 गोळी खाल्ली होती मी, थंडच वाजून आल्यावर झाली. वाटच बघून आहे त्या रस्त्याकडे, नुसत्या रस्त्याकडे बघते ते, कवा येतीन कवा नाही, कवा येतीन कवा नाही. पण काही म्हणा भाऊ बहिणीनं, जर आपलं माणूस जर कोण यायचं म्हणलं तर एक जीवाला हे वेगळाच आनंद असतो, आहे का नाही? <clears throat> त्यांनी भलं काय म्हणतात का नाही, म्हणजे एक आपल्या गज आपलं जर कोण माणूस यायचं म्हणलं तर एक वेगळाच आनंद माणसाच्या मनात निर्माण होतो. तसाच आनंद पोरींच्या पण मनात भरपूर निर्माण झालेला आहे. नुसत्या रस्त्याकडे पोरी बघते ते, नुसत्या रस्त्याकडे, <coughs> कवा येते मावशी, कवा येते मावशी. अगं मी म्हणते येईल येईल, नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन घेऊ, येणार आहे. आता इकडं निघाली म्हणल्यावर आल्याशिवाय राहणार आहे का? <coughs> हो का, चहा आणलाय अपूर्वानी करून, चला चहा प्यायला. गाराटल्या ती बी चांगली, थंडीनं कुडकुड कुडकुड, पावसात दिवसभर भिजते ती गाडीवर, गाडीवर हवा लागते.
आपण कुडकुड कुडकुड करतोय.
हा?
आपण बी कुडकुड कुडकुड करतोय.
आणि गाडीवर हवा पण लागते ना, त्याच्यामुळं चांगलीच गाराटली ती.
गार हवा आहे ना आपल्याकडे बी.
हम्म.
काय माहिती, बघ ना चालू करून. पायपानी कर चालू, पण भिजलाय टाटर पावसाने. हिला एवढा आनंद काय झालाय बरं? ही गोल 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 फिरू फिरू जाम झाली.
बारका असल्यावर होतो मग आनंद.
आ?
बारका असल्यावर होतो आनंद, आम्हाला बी व्हायचा.
तुला नाही झाला का आता?
लय नाचायचे.
तुला नाही झाला का आता?
आता मला कळतंय मावशी येणार म्हणजे. मी बारकी होते तेव्हा मला कळत नव्हतं.
बघितलं का? झालं का चालू? चला भाऊ बहिणीनं चहा प्यायला. हा, सकाळी लय गोड केलता पियानी चहा, अपूर्वाने बरा केलता, केला आता.
कडू नाही ना झाला लय?
नाही नाही, कडू फिडू नाही झाला. चला, योगी आल्यावर तर व्हिडिओ काढीनच भाऊ बहिणीनं, तेवढंच बरं वाटल. योगी आल्यावर तर बनवीनच व्हिडिओ, दाखवीनच तुम्हाला योगी आली, योगी आली, योगी आली करून. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. ए बाय कर. हे का रस्ता बघू बघू रस्त्याचं ही नाही ठेवलं. रस्ता बघू बघू जाम झाली शिवन्या. निस्ती रस्त्याकडे बघती, निस्ती रस्त्याकडे बघती. बघ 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 रस्ता बघ बघ, हुक फिकल रस्ता.